Audio Jungle. Audio Jungle.
Sir, प्रश्न अ, थोडक्यात सांगा.
हा, बोला बोला.
विषय असा आहे की शेतकरी महामंडळ स्थापन करा आणि बे अ, कायदेशीर अ, सरकारवर तत्काळ कठोर कारवाई करा अशी तुमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे दोन हजार चौदा पासून असं तुम्ही म्हटलात. आता दोन हजार चोवीस सुरू आहे. या स अ, मधल्या काळ अ, काळामध्ये आतापर्यंत तुम्ही कोणाकोणाला भेटलात आणि अ, काय तुम्हाला उत्तर मिळालं?
आम्ही सगळ्या शासकीय पातळीवर भेटलेलो आहोत आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नासंदर्भात आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनासुद्धा पत्र दिलं आहे, सुप्रीम कोर्टाला सुद्धा चाळीस पानाचं पत्र दिलं आणि महाराष्ट्राचे मागील चार मुख्यमंत्री आहेत यांनासुद्धा हा विषय आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर टाकलेला आहे. आणि हा विषय टाकत असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर् संदर्भातील सगळे मुद्दे त्यांना माहिती आहेत, परंतु चारही मुख्यमंत्र्यांनी इलेक्शन जेव्हा येतं म्हणजे निवडणूक ज्यावेळेस येते त्याच वेळेस फक्त शेतकऱ्यांसाठी हे घोषणा करतात, बाकी यांच्यासाठी सगळ्या पक्षासाठी सगळ्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसाठी शेतकरी झिरो आहे. फक्त हे शेतकऱ्यांच्या मतांचे भुकेले आहेत. जर आम्हाला आता आमच्या मताप्रमाणे शेतकऱ्यांच्या आम्ही दिलेला डेमो आणि आम्ही दिलेले ही निवेदनं यांच्याप्रमाणे जर सरकारने कारवाई केलेली नाही आणि अवैध सार जे बेकायदेशीर सावकार आहेत हे साठ टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, चाळीस टक्के सरकारी धोरण आहे. शेतकरी कोणत्याही मरणाला भीत नाही आहे, कोणत्या समस्याला भीत नाही, परंतु बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकाराकडून एवढा पत्र तुम्ही ॲडजस्टमेंट केला, कारण पत्र केलं होतं आपलं सकाळी, त्याच्यामुळे सर्व सर्वप्रथम माफी मागतो की बाबा तुमच्यासमोर अध्यक्ष नाही आले, प्रदेश कार्याध्यक्ष येणार नाही. आता सगळं कारण त्यांनी नोट्स वगैरे दिली आहे आपल्याला, त्या हिशोबाने तुमचे मुद्दे तुमच्यासमोर मांडतो.